अशी भिंगरी लहानपणी कोणी कोणी बनवली? चला, आम्ही आज दाखवतो ही अशी भिंगरी कशी बनवायची. हे बिल्लं आहे, जे पहिले पॅप्सीच्या बॉटल यायचं, पण आम्हाला हे आता बिअरच्या बॉटलचं पडलेलं मिळालं गार्डनमध्ये, तर आम्ही तिथनं घेऊन आलो. त्याला धुतलं आणि मग जे लसूण टेचायचं असतो ना, त्यांनी त्याचे बाजू टेचून घेतल्या. दिसेलच तुम्हाला बघा, ते एकदम प्लेन करून घ्यायचं. असं प्लेन करून घेतल्यानंतर असं व्यवस्थित एकदम चपटं कॉईनसारखं करून घ्यायचं आपल्याला ते. मग त्याला दोन होल पाडायचे. दोन होल पाडले की त्यातनं एक धागा घालायचा. आता चूक घेऊन आम्ही त्याला होल पाडतो आहे. दोन होल पाडायचे थोडं अंतर ठेवून. आम्ही हे लहानपणी ना खूप खेळायचो आणि आमच्या लहानपणी, तुम्ही पण तुमच्या लहानपणी खेळ खेळला असेल तर तुम्हाला पण तुमची आठवण जागी होईल. तर बघालच तुम्ही आता पुढे कशी भिंगरी बनते ती. टाकाऊपासून टिकाऊ खेळणं खूप, पण ह्याने ना हात कापायची पण भीती असते. ह्याने आम्ही पहिले झाडं तोडायचो, छोटी छोटी पानं, शर्यती लागायच्या आमच्या लहानपणी आम्ही माझ्या फ्रेंडसोबत. तर आता आम्ही असं तोडत आहोत होल त्यांना. परत ते होल क्लिअर करून घेतले, कारण लागायला नको म्हणून. आता ह्यात धागा टाकला बघा, तो एका होलमधून टाकायचा आणि लगेच दुसऱ्या होलमधून त्याला बाहेर काढायचा आणि मग तिकडे एक सिक्युअर अशी गाठ मारून घ्यायची. गाठ मारली की ती भिंगरीला बरोबर मध्ये आणायची, दोन फिंगर घालायचे आणि असं फिरवायचं एका साईडला, फिरवून घ्यायचं 3-4 आटे आणि मग तिला खेचायचं, मग ती आपोआप भिंगरी फिरायला लागते. मग श्रेयस आला, श्रेयस बोलतो मला पण शिकवा, पण श्रेयसला येत नव्हतं म्हणून मग परत मीच घेतला. मी दाखवत होती, पण माझे आटे कमी बसले म्हणून ती फिरत नव्हती. मग मी थोडेसे अजून त्यात आटे मारले, मग ती फिरायला लागली. त्यात मधी मधी श्रेयसचे हात. बघा आता कशी भिंगरी फिरायला लागली. तुम्ही पण बनवा तुमच्या मुलांसाठी. Thank you. तुम्हाला जर भिंगरी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा.